नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता नंदिनीला जीवाला काही प्रश्न विचारायचे असतात आणि ती ते विचारत असते. ती म्हणत असते, जीवा मान्य करा, तुम्ही माझ्याशी खोटं बोललेला आहात. तुमचं एकतर्फी प्रेम नसून तुमचंसुद्धा तिच्यावर मनापासून प्रेम होतं आणि तुम्ही माझ्याशी खोटं बोललेला आहात. का खोटं बोललात तुम्ही? तेवढ्यातच मिथुन काका आलेले असतात. अरे तुम्ही काय झालं, काही काम होतं का? नाही नाही सॉरी, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का? नाही नाही, मी तर असंच बोलत होते, या ना तुम्ही बसा आणि काही नाही, काळजी घ्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी बोलत होते, तुम्ही बसा मी येते, असं म्हणून नंदिनी तिथून निघून जाते. नंदिनी तिथून निघून गेल्याच्यानंतर आता मिथुन काका आणि जीवा बोलत बसलेले असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही अनिशा आहे ती आलेली असते आणि ती काव्याची मैत्रीण असते. खरं तर आता नोट्सचं कारण असतं आणि त्यामुळे ती इथे आलेली असते. अगं ती वही मला दे ना, असं मानिनी विचारत असते. नाही नाही, ही माझी वही आहे, ही माझ्या कामाची वही आहे. हो तुझी आहे. अरे पार्थ, तुम्हाला सांगायचंच ना, आणि असू देत, काही फरक पडत नाही. अनिशा म्हणत असते, अगं नंदिनीताई तू कशी आहेस, बरी आहेस ना? तुझ्यावर हल्ला झाला होता. हो मी ठीक आहे, आता नको काळजी करूस. ह्या सगळ्या गोष्टी आता नंदिनी बोलत असते. पण तू अशी अचानकच कशी? तेव्हा आता इथे ती म्हणत असते काही नाही. आणि जीवावर हल्ला झाला तो कसा झाला, कधी झाला, असा प्रश्न विचारत असते. चल ना मी तुला सगळं काही सांगते, असं म्हणून आता ती तिला तिच्या खोलीमध्ये घेऊन गेलेली असते. इकडे मात्र आता पार्थ आणि त्यासोबतच जी काही नंदिनी आहे मानिनी हे बोलत असतात. नंदिनी बोलत असते, आज जीवाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे, त्यासोबतच त्यांचं ड्रेसिंग आणि रेग्युलर चेकअप आहे. त्यावर पार्थ म्हणत असतो, मी येऊ का सोबत? तेव्हा नंदिनी बोलत असते, नाही त्याची काही गरज नाही, जाईल मी आणि लागलं तर काही तुम्हाला कळवेल. आणि आता नंदिनी, खरंच ग जीवा बरा आहे का? खरं सांगायचं म्हटलं तर तो पटकन असा खूप हळवा आहे, सगळ्या गोष्टी पटकन बोलून दाखवत नाही, त्याच्या मनाचा खूप जास्त विचार करून सगळं काही बोलावं लागतं. त्यावर नंदिनी बोलत असते, हो मला आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टीचा बराच अंदाज आलेला आहे. तर इकडे आता म्हणजे काही मिथुन काका आहे ते बोलत असतात, ऐकलं मी तुम्हा दोघांचं बोलणं, बघितलंस तू आतापर्यंत फक्त आणि फक्त काव्या तुला प्रश्न विचारत होती, काव्या तुझ्यावर सगळ्या काही गोष्टींचे आरोप करत होती, पण आता हळूहळू नंदिनीला सुद्धा संशय यायला लागलेला आहे. नंदिनीने सुद्धा तुला प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. इकडे मात्र आता काव्या ती अनिशाला गेस्ट हाऊसमध्ये घेऊन गेलेली आहे. अगं तुम्हाला इकडे का आणलंस? मला माहीत होतं अगं जीवावर हल्ला झालाय, जीवावर हल्ला नाही झाला तर त्याने माझ्या नावाचा असलेला जो टॅटू आहे तो मात्र जाळून टाकलाय. काय तुझ्या नावाचा टॅटू त्याने जाळून टाकलाय का आणि कशामुळे? आणि तेव्हा आता हे सगळं काय चाललेलं आहे? अगं एकाच घरामध्ये राहून हे सगळ्या काही गोष्टी अशा पद्धतीने तुम्ही करत आहात, हे कसं शक्य आहे? असंच आता इथे ती बोलत असते. आणि तिने हे सगळं गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र आता जी काही काव्या आहे ती बोलत असते, हो हे अगदीच ह्या पद्धतीने झालेलं आहे, पण मला आता खूपच जास्त त्रास होतोय, ह्या सगळ्या गोष्टी मला आता अशक्य झालेल्या आहेत. काय सांगू कोणाला, कशा पद्धतीने हे सगळं काही सांगू मला कळत नाही, पण आता हे बास, मी आता हे सगळं काही संपवणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला आता नको झालेल्या आहेत, हे सगळं काही ती आता इथे बोलत असते.
आता तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर मात्र काव्याला खूप त्रास होत असतो आणि ती बोलत असते, ठीक आहे, हे सगळं ह्या पद्धतीने होत आहे तर मग आता काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे, पण आता मी नाही हे सहन करणार, कारण मला हे कुठेतरी थांबवायचं आहे आणि हे थांबवल्याशिवाय सुद्धा आता शांत बसणार नाही आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला आता इथे खूप जास्त माझी घुसमट होत आहे. तर इकडे मात्र जे मिथुन काका आहे ते इथे जीवाला समजावून सांगत असतात. ते म्हणत असतात, अरे जीवा आता किती आणि कुठल्या कुठल्या प्रश्नाची कोणाकोणाला कशी कशी उत्तरं देणार आहेस हे तरी तुला समजतंय का? भास्कर आता ह्या सगळ्या काही गोष्टी आणि त्यासोबतच हे सगळं काही ह्या पद्धतीने होत आहे असं सुद्धा तो आता इथे बोलत असतो. आणि त्यावर आता इथे जीवा म्हणत असतो, पण मी काय करू मला कळत नाही. त्यावर आता मिथुन काका बोलत असतात, हे बघ, हे सगळं काही खूप चुकीचं आहे, कारण आता नंदिनीला संशय आलेला आहे. नंदिनीने तुला काही प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे, मग ते कसे आणि काय असतील हे मात्र आता तुला सगळ्या काही तिच्या प्रश्नांची उत्तरं तुला द्यावी लागणार आहेत. आणि त्यासोबतच आता इथे तुला ह्या सगळ्या काही प्रश्नांची उत्तरं दिल्याच्यानंतर मात्र तू ते सगळ्या गोष्टींना तुला सामोरं जावं लागणार आहे. आता मात्र इकडे नंदिनी बोलत असते, मला आता ह्या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास झालेला आहे आणि मी आता हे सगळं काही संपवणार आहे. त्याचबरोबर त्याने माझं अस्तित्व मिटवलेलं आहे किंवा त्याने माझ्या नावाचा टॅटू मिटवलेला आहे, त्यामुळे मी आता बघ काय करते, तर मी आज तिच्याशी बोलून फायनल करणार आहे. त्यावर अनिशा म्हणत असते, पण आता तुझ्याकडे काय आहे सगळ्यांना सांगायला आहे ना, माझ्याकडे अशी एक वस्तू आहे आणि त्या वस्तूमुळेच मी आता हे सगळं काही मिटवणार आहे आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मात्र मी आता हे सगळं इथेच संपवणार सुद्धा आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलताना प्रेक्षकांनो आपल्याला दिसत आहे. त्यासोबत आता जो काही काव्याकडे फोटो असतो त्या फोटोला धरूनच काव्या हे सगळं काही बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला दिसत आहे. काही जरी झालं तरी सुद्धा मला इथे शांत बसायचं नाही, हा फोटो दाखवूनच मी आता जीवाला सगळ्या काही गोष्टी सांगणार आहे. आणि त्यावर अनिशा म्हणत असते, पण एकाच घरामध्ये राहणं आणि एकाच व्यक्तीवर असलेलं प्रेम आणि ते सुद्धा तो तुझ्या बहिणीचा नवरा झाला, ह्या सगळ्या गोष्टी किती विचित्र आणि ह्या पद्धतीने आहेत हे मला तर समजत नाही. हे सगळं काही आता इथे ती बोलत असते. आता मात्र प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला जी काही मानिनी आहे, मानिनी त्याचबरोबर नंदिनी आणि त्याचबरोबर जीवा आणि पार्थ गच्चीवरती बसलेले असतात. खरं तर आता मानिनीने <clears throat> शेजारी किंवा तिथे जवळ असलेल्या मंदिरामध्येच जाऊन जीवासाठी एक नवस बोललेला असतात आणि तो नवस हे करण्यासाठी त्या तिकडे निघालेल्या असतात. आणि तेव्हाच आता इथे मानिनी बोलत असते, नंदिनी आपल्या दोघींनासुद्धा इथे शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे, कारण तिने खूप सारा बेल वगैरे तोडलेला असतो आणि त्यामुळेच.
आता नंदिनी बोलत असते, हो आई ते सगळं काही ठीक आहे. तेवढ्यातच मिथुन काका तिथे आलेले असतात आणि तेव्हा आता इथे जीवा म्हणत असतो, अगं तुम्ही दोघी जर गेलात तर घरामध्ये कोण आहे? आणि त्यासोबतच आता मात्र दोघी इथे गेलात म्हणजे तेव्हा आता मानिनी बोलत असते, हो तुझी काळजी घ्यायला आहे, कोण आहे असं म्हणता क्षणी अरे नंदिनी काव्य आहे ना घरामध्येच, म्हणजे मिथुन म्हणत असतो मग तर खूपच जास्त कठीण आहे. त्यावर काय कठीण आहे असं विचारल्याच्या नंतर तो बोलत असतो, कठीण म्हणजे काय, तुम्ही दोघी सासू सुना असं मंदिरामध्ये जातात म्हणजे आत्ताच्या पिढीमध्ये हल्लीच्या पिढीमध्ये असं दोघीजणी एकत्र जाणं हे सगळं काही खूपच जास्त कठीण आहे असं मला म्हणायचं होतं. हे सगळं काही बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जीवाला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. मानिनी लगेचच आता काव्याला आवाज देत असते. काव्या धावतच आता वरती आलेली असते आणि मानिनी बोलत असते, अगं आम्ही दोघीसुद्धा मंदिरामध्ये जाणार आहोत, मग तू घरीच आहेस ना? त्यावरती बोलत असते, हो मी घरीच आहे. मग त्या जीवाला काय हवं काय नको ते तू पाहशील का? आणि त्याबरोबरच आम्ही पण जास्त वेळ नाही जाणार, लवकरच परतसुद्धा येणार आहोत. चल ग नंदिनी पटकन. आणि मिथुन काका तुम्ही, मिथुन भाऊजी तुम्ही सुद्धा जाणार आहात ना, असं म्हणूनच मिथुनसुद्धा आता तिथून त्यांचा निरोप घेऊन जात असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही काव्या आणि त्यासोबतच पार्थ हे दोघे जणच तिथे थांबलेले असतात आणि नंदिनी आणि मानिनी मात्र मंदिरामध्ये निघालेले असतात. पण आता जीवाला खूप जास्त अस्वस्थ वाटत असतं. इकडे मिथुनला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. आता काव्या जी आहे ती इथे जीवासोबत काय बोलेल आणि काय नाही हे प्रश्न मात्र आता इथे त्यांना सुद्धा पडलेले असतात. आता ह्या दोघी निघून गेल्याच्या नंतर आता काव्या जीवाशी बोलणार असते. बोल आता तुला काय बोलायचं आहे असं जीवा तिला विचारत असतो. हो ह्या महिन्यात एका मी तुझ्यासोबत किती आणि कितीदा बोलायला आलेली आहे, पण तू मला इग्नोर केलेला आहेस. काय केलंस तू? माझ्या नावाचा तुझ्या हृदयावर असलेला टॅटू जाळलास ना? टॅटू तर मिटवलायस, पण मला कसं मिटवणार आहेस? माझ्या मनावर माझ्या हृदयावर तर तुझं नाव मनातून कोरलेलं आहे, ते तू कसं मिटवणार आहेस हे सांगशील का मला? काय झालं आता बोल ना. जीवा देशमुख, नजरेला नजर मिळून बोलण्याची हिंमत होत नाही तुझी. काय झालं बोल ना. जीवा देशमुख, जन्मेजय विक्रम देशमुख, नजरेला नजर मिळून बोलण्याची तुझी हिंमत होत नाही आहे का? ज्या व्यक्तीवर मी जीवापासून प्रेम केलं, ज्या व्यक्तीने माझ्यावर जीव वाळून टाकला, त्या व्यक्तीसोबत आता तुला नजरेला नजरसुद्धा मिळून बोलण्याची हिंमत होत नाही. अरे टॅटू मिटवण्यापेक्षा जर आपलं दोघांचं एकमेकांवर खरंच प्रेम आहे ही गोष्ट जर तू दाखवायची आणि त्याचबरोबर हे सगळं काही करण्याची हिंमत दाखवली असतीस ना, तर हे सगळं काही खूप जास्त क्लिअर झालं असतं. ह्या सगळ्या गोष्टी काव्या आता इथे बोलून दाखवत असते. त्यावर आता इथे जीवा बोलत असतो, नाही माझ्यामध्ये ती हिंमत नव्हती हे मी मान्य करतो. मी सगळे काही गिफ्ट्स मिटून टाकले, तुझ्या आठवणी मिळून टाकल्या, तू लावलेले दिवे मिटून टाकले, ह्या सगळ्या गोष्टी मी इथे केलेल्या आहेत.
संपवलंय मी सगळं काही संपवलंय आणि म्हणूनच तुला सांगतोय, मीही सगळं संपवलंय ना, मग तू सुद्धा सगळं संपव आणि सगळं विसरून जा. तू माझ्या आठवणी जाळल्यास म्हणून सगळं संपतं असं वाटतंय का तुला? असं नाही. माझ्या नसानसात जीवा असतो, माझ्या श्वासात जीवा आहे, माझ्या प्रेम आहे तुझ्यावरती आणि ते होतं आणि कायम राहील. अशा गोष्टी आता इथे काव्या जीवाला बोलत असते तेव्हा मात्र जीवाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू ओघळत असतात, तर काव्याच्या सुद्धा. तर प्रेक्षकांनो, खूपच इमोशनल असा भाग होता. उद्याच्या भागामध्ये तर आपल्याला इंटरेस्टिंग असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तुला हे सगळं हवं होतं ना, तर ठीक आहे, मी आता इथून पुढं असंच करणार आहे. ही काव्या जी आहे ना ती आजपासून तिच्या करिअरवर, तिच्या लग्नावर आणि तिच्या जो काही खरा आयुष्य आहे त्याच्यावरच फोकस करेन. आजपासून तिनं तुझ्यासोबतचं असलेलं नातं, तिचं अस्तित्व सगळं काही तू मिटवलंस, तिच्या नावाचा तुझ्या हृदयावर असणारा टॅटू तू मिटवलास, मग ठीक आहे, आजपासून ही काव्या फक्त स्वतःसाठी जगेल आणि हा जीवा देशमुख आहे ना तो फक्त तिच्या ताईचा नवरा असेल. आता मी फक्त आणि फक्त तुझ्याकडे माझ्या ताईचा नवरा म्हणूनच पाहिल. संपलं, मी आज सगळं काही संपवते, तुझ्यावर असलेलं प्रेम संपवते आणि सगळं काही संपवते, असं म्हणूनच आता काव्याने खूप मोठा खुलासा आणि खूप मोठं काही ते प्रकरण केलेलं असतं. प्रेक्षकांनो, आता काव्याच्या तोंडून हे सगळे शब्द ऐकल्याच्या नंतर आता जीवाला सुद्धा खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांच्या अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपलं Daily Twist चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून ह्याच सगळ्या एपिसोडचे तुम्ही ट्विस्ट आणि त्यासोबत रिव्ह्यू ऐकू शकता. भेटूयात नेक्स्ट एपिसोडमध्ये, तोपर्यंत पाहत राहा lagnanatar hoielach prem या मालिकेचे छान छान भाग. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.